अ, इथं आलेले सर्व मान्यवर, विद्यार्थी मित्रमैत्रिणी, सर्व गुरुजन वर्ग, या सर्वांचं स्वागत करतो पहिल्यांदा. आणि श्री रामानंद एज्युकेशन फाउंडेशन आणि पंचायत समिती शिक्षण विभाग फलटण यांचं कौतुक करण्यासारखं आहे की तुम्हाला जी काही भविष्याची गरज आहे, भविष्याच्या गरजेची ओळख त्यांनी आधी करून तुम्हाला इथं बोलवलेलं आहे. मी फक्त तुम्हाला एवढं सांगेन, प्रत्येकाने तुम्हाला सांगितलेलं आहे की स्पर्धा, आता आपण बघतोय ती स्पर्धा आहे, बरोबर? स्पर्धा आपण अकरावीला ऍडमिशन घेताना पण आपण बघतो मेरिट वरती ऍडमिशन कॉलेजेस देतात. कोणता विद्यार्थी सायन्सला घ्यायचं, कोणता विद्यार्थी कॉमर्स, कोणता विद्यार्थी आर्ट्सला घ्यायचं, हेही आपण मार्क्स वरून ठरवतो. म्हणजे तुमची स्पर्धा तिथं चालू झालेली असते. ऍक्च्युअल तुम्ही बघितलं तर तुमची ही स्पर्धा जे विद्यार्थी स्कॉलरशिप परीक्षा, मंथन परीक्षा किंवा तुमच्या ऑलिम्पियाड्स देतात तिथून चालू झालेली असते. आणि या विद्यार्थ्यांना माहिती असतं की आपल्याला किती कॉम्पिटिशन मध्ये उतरून काम करायचं. फक्त म्हणजे शाळांचे जे शिक्षक आहेत त्यांच्यासाठी मी सांगेन, कारण पुण्यामध्ये मी सहा अकॅडमीज मध्ये वेगवेगळ्या गोष्टींवरती लेक्चर्स घेतो. मला ग्रामीण भागातून भरपूर मुलं तिथे येतात, त्यांचा पहिला प्रश्न असतो, सर सुरुवात कुठून करायची? भरपूर ग्रामीण भागातले मुलं असतात, त्यांचं स्वप्न असतं की आपण अधिकारी बनावं, आपण कलेक्टर, डेप्युटी कलेक्टर, तहसीलदार, नायब तहसीलदार, शिक्षणाधिकारी, काही लोक आर्मीत जाण्याचा प्रयत्न करतात, काही लोक एनडीए मध्ये जाण्याचा प्रयत्न करतात. ज्यांना मेडिकल इंजिनिअरिंग करायचं आहे त्यांचा रूट वेगळा असतो, ज्यांना स्पर्धा परीक्षा करायचं आहे त्यांचा रूट वेगळा असतो. तुमचा अप्रोच भरपूर मॅटर करतो. मी सर्व शाळेच्या शिक्षकांना, मुख्याध्यापकांना, इव्हन आपल्या इथं शिक्षण विभागाचे जेही अधिकारी उपलब्ध आहेत त्यांच्या मार्फत म्हणजे त्यांना एक आवाहन करतो की जर त्या लोकांनी त्या लोकांनी जर मुलांना त्यांच्या शाळेत जर या गोष्टी करून घेतल्या तर मुलांना नंतर जो प्रश्न पडतो की सुरुवात कुठून करायची हा पडणार नाही. कारण कुठलीही परीक्षा असू दे, तुम्हाला जर कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स करायचे असतील, तुम्हाला नॅशनल लेवलचे एक्झाम द्यायचे असतील, जसे की युपीएससी असेल, एमपीएससी असेल, एसएससी असेल, आर आर बी असतील. जसं की मगाशी फरांदे सरांनी सांगितलं की तुम्हाला आर आर बी रेल्वेसाठी भरपूर स्कोप आहे आहे दहावी नंतर तुम्ही ती एक्झाम देऊ शकता, डायरेक्ट सेंट्रल गव्हर्नमेंट मध्ये जाऊ शकता. हे ऑपॉर्च्युनिटीज तुम्हाला आहे, पण त्याचा पाया जो आहे, जो फाउंडेशन आहे, ते आहे तुमचं पाचवी ते दहावीचं शिक्षण. तुम्ही ज्यावेळी ग्रॅज्युएशन दहावी बारावी नंतर आम्हाला विचारायला येता की सर सुरुवात कुठून करू, आम्ही त्यांना हेच सांगतो, सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही पाचवी ते दहावीची स्टेट बोर्ड किंवा एनसीईआरटी ची पुस्तकं वाचलीच पाहिजे. म्हणजे तुमचं शालेय शिक्षण हे तुमचं करिअर घडवण्यासाठी किंवा स्पर्धा परीक्षांसाठी बेसिक आहे. आणि जर हा फाउंडेशन तुमचं क्लिअर नसेल तर नंतरची ग्रॅज्युएशन नंतर एक ते दीड वर्ष तुमचं हे फाउंडेशन क्लिअर करण्यात जातं. आयुष्यातलं एक वर्ष खूप महत्वाचं आहे. कॉपी करू नका. हे आपण का घेतलेलं आहे आज? कारण तुम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये किंवा स्पर्धेत येणारा काळ हा स्किल्स आहे, स्किल डेव्हलपमेंट. त्यामध्ये तुम्हाला स्वतःला त्या गोष्टी येणं गरजेचं आहे. आत्ता मार्क कमी पडू दे, एक मार्क कमी पडेल, दोन मार्क कमी पडेल, चालतील, पण ते स्वतः कमवा. जे पण मार्क कमवत आहे ते स्वतः कमवा. सरांनी जसं तुम्हाला सांगितलं आता की कॉपीने तात्पुरता आत्मविश्वास वाढेल, खरं आहे त्यांचं म्हणणं. तुम्ही तात्पुरतं मनाचं समाधान करताय की बाबा मला आता हे उत्तर मी लिहून पाठवलंय, मला तपासून देतील, मार्क्स मिळतील. पण तुम्ही आता मी तुम्हाला आधी काही प्रश्न जे विचारले बरोबर, ते सर्वच्या सर्व तुम्हाला पुन्हा तुमच्या कॉम्पिटेटिव्ह मध्ये लागणार आहे. म्हणजे तुम्ही जे शालेय शिक्षण आता घेता तेच शालेय शिक्षण पुन्हा तुम्हाला अभ्यासायचं आहे तुमच्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम साठी, तुमच्या करिअरमध्ये. सोबत तुम्हाला स्किल्स डेव्हलप करायचं आहे. भरपूर स्किल ऑपॉर्च्युनिटीज आहे. फरांदे सरांनी सांगितलं, जयभाई सरांनी सांगितलं आहे तुम्हाला की ऑपॉर्च्युनिटीज भरपूर आहेत, तुम्हाला स्किल डेव्हलपमेंट वरती काम करावं लागेल. आणि स्तुत्य उपक्रम आहे की तुम्हाला बोर्डाचे डायरेक्टर स्वतः इथे येऊन सांगताय रूपरेषा काय आहे. तुम्ही परीक्षा, तुम्हाला एक सांगतो, ज्याही विद्यार्थ्यांच्या मनात कॉपी करण्याचं मनात चाललेलं असतं ना, त्यांना सांगतो, एक, तुमचे शिक्षक किंवा तुमच्या शाळेचे मुख्याध्यापक तुम्ही स्वतःला जेवढं ओळखत नाही ना, त्याच्यापेक्षा जास्त ते तुम्हाला ओळखत असतात.
ते भले तुम्हाला सगळ्यांसमोर काही म्हणत नसतील, पण तुमच्या शाळेचे शिक्षक, मुख्याध्यापक हे तुम्हाला तुमच्या पालकांपेक्षा आणि तुमच्या स्वतःपेक्षा जास्त ओळखत असतात. त्यामुळे तुम्ही कॉपी कशी कराल हे त्यांना पुरेपूर माहित असतं. त्यामुळे कॉपीच्या नादाला लागायचं नाही. पहिली गोष्ट, जी ही परीक्षा देताय ती आत्मविश्वासानं द्या. तुम्हाला ऑपॉर्च्युनिटीज भरपूर आहेत. दहावी नंतर मी तर म्हणेन सर्व शाळांना की या मुलांसाठी अवेअरनेस तुम्ही शाळातून चालू करा. जेवढा शाळातून अवेअरनेस चालू होईल तेवढा पालकांना अवेअरनेस येईल, कारण मुलांनाच हे माहित नसतं की आपल्यासाठी करिअर ऑपॉर्च्युनिटीज काय काय, दहावी नंतर आपण काय काय करू शकतो. डॉक्टर, इंजिनियर प्रत्येक मुलगा नाही होऊ शकत, बरोबर आहे. मीही स्वतः इंजिनियर, मीही चांगल्या एम एन सी मध्ये कामाला आहे, लाख रुपयाची नोकरी मला पण होती, पण माझा स्वतःचा व्यासंग किंवा माझा स्वतःचा ध्यास हा होता की कॉम्पिटेटिव्ह एक्झाम. भरपूर इंजिनियर्स असे आहेत जे इंजिनिअरिंग करून, आता आपण ब्रँड बघतो, इंजिनियर चायवाला, इंजिनियर वडेवाला, एमबीए चायवाला, डॉली चायवाला म्हणत नाहीये, इंजिनियरचं नाव घेतोय. हा हा म्हणजे तुम्ही विचार करा की प्रत्येकाला नोकरी अवेलेबल नाहीये. त्यामुळे तुम्हाला नोकरीसाठी जसं तुम्हाला फरांदे सरांनी सांगितलंय की करिअर ऑपॉर्च्युनिटीचा विचार करावा लागेल. तुम्हाला करिअर ऑपॉर्च्युनिटीज भरपूर आहेत, नंबर ऑफ ऑप्शन्स द्या, पण त्यातून काय चूज करायचं, आपण काय निवडायचं हे आपल्याला माहिती. मगाशी मी मगाशी त्या हुशार गर्ल्सला हे केलं होतं, त्यामध्ये मगाशी एक दीदी म्हणाली की शिक्षकांचं वगैरे काय ऐकायचं नाही, आपल्याला मनाला जे वाटते ते करायचं. तेवढं फक्त थोडंसं करेक्शन करतो, शिक्षकांचं ऐकायचं, पण जर तुमचा करिअरमध्ये किंवा कुठल्याही स्पर्धा परीक्षा करण्यामध्ये इंटरेस्ट नसेल, तुम्हाला कुठलाही शिक्षक कधीही चुकीचं मार्गदर्शन कधीच करत नाही आयुष्यात. त्यामुळे तुम्हाला जे डिसिजन्स घ्यायचे तुम्ही शिक्षकांना, तुमच्या पालकांना हे पटवून द्या की तुमचा इंटरेस्ट कशात आहे, तुम्ही काय करू शकणार आहात हे तुम्ही त्यांना पटवून द्या. ते त्या दृष्टीने तुमच्यावरती काम करतात. त्यामुळे शिक्षकांशी जेवढा संवाद साधाल तेवढं तुमचं आयुष्य खूप भरभराटीला गेलं असेल. स्पर्धा परीक्षांमध्ये तुम्हाला या गोष्टी खूप कामाला येतील. तुम्हाला युपीएससी आहे, एमपीएससी आहे, अग्निवीर परीक्षा आहे, एनडीए आहे, आर आर बी आहे, एस एस सी च्या एक्झाम्स आहेत, प्लस तलाठी, ग्रामसेवक या सगळ्या ज्या पोस्ट असतात त्या तुमच्या स्पर्धा परीक्षांमधूनच भरलेल्या आहेत.
त्यामुळे तुम्ही ज्याही परीक्षांचा अभ्यास करता तो नीट प्रामाणिकपणे करा. तुमची दहावीची परीक्षा असू दे, बारावी बोर्डची असू दे किंवा तुमच्या I I T, J E E, NEET, C E T ज्या गोष्टी आहेत त्या, प्लस तुम्हाला जर दहावी नंतर कॉम्पिटेटिव्ह करायचं असेल म्हणजे आर आर बी, अग्निवीर या गोष्टी करायच्या असतील तर त्यासाठीचं नियोजन तुम्हाला व्यवस्थित करावं लागेल. आधी स्वतः ठरवा की स्वतःला काय व्हायचं आयुष्यात. कुणीतरी सांगतंय, जसं परांजपे सरांनी सांगितलं की कुणाच्या तरी इन्फ्लुएन्स खाली येऊन आपण काम करत असू तर त्यात तुम्हाला सक्सेस नाही मिळणार. क्षीरसागर साहेबांनी जसं सांगितलं की सोशल मीडियावरचा टाइम टेबल बघू नका, हा, आणि ते खरं आहे. सोशल मीडिया कशासाठी आहे? स्वतःचे इन्फ्लुएन्सर किंवा फॉलोअर्स वाढवण्यासाठी आहे. त्यामुळे तुम्ही तिथं अट्रॅक्ट व्हावं आणि त्यांना फॉलो करावं हा एक उद्देश तिथं आहे. त्यातून त्यांना पैसा मिळणार. तुमचं करिअर घडतंय की नाही घडतंय याच्याशी त्यांना काही घेणं देणं नाही आहे. एखादी जरी चूक त्यांच्याकडून झाली, आता मी आमच्या इथं मुलांना सांगतो, टेलिग्रामवरचे मॅटर्स चालू घडामोडी असेल किंवा सामान्य ज्ञान असेल किंवा तुमचं मॅथ्स असेल, बुद्धिमत्ता असेल, सोशल मीडियावरती येणारी प्रत्येक माहिती खरी असेलच असं नाही. मी काय सांगतोय नीट आहे का? सोशल मीडियावरती तुमच्या समोर येणारी माहिती खरी असेलच अशी नाही. आता मध्ये आम्ही वाईमध्ये अग्निवीर भरती केली, त्यामध्ये तुमच्याच वयाचा थोडासा जास्त असेल, साडे सतरा वर्षाचा पोरगा आम्ही अग्निवीर मध्ये भरती केला. साडे सतरा वर्ष आता सध्या तो ट्रेनिंग मध्ये आर्मीचा. त्या मुलांकडं करण्याची जिद्द आहे. तुम्ही जर त्या मुलाचं घर बघितलं तर अक्षरशः पावसामध्ये त्या मुलाचं घर गळतं, पत्रे गळतात अक्षरशः. अशी मुलं करून दाखवतात का? तर त्यांना परिस्थितीची जाणीव आहे, आई वडील आपल्यासाठी काय करतात या सगळ्या गोष्टींची जाणीव त्यांना आहे. त्यामुळे तुम्हाला काय करायचं, विचार करा त्या मुलाचं फोकस किती फिक्स असेल की आपल्याला अग्निवीर भरती व्हायचंय, आणि तो भरती झाला पहिल्या अटेम्प्ट मध्ये, पहिल्यांदा परीक्षा दिल्या गेला. त्याला आम्ही रात्री तीन वाजता पळवलं, पहाटे तीन वाजता ग्राउंड साठी आम्ही पळवलंय. का? का तर भरती करायचीच आहे म्हणून.
एवढी कष्ट करतात लोक. आपल्या समोर आपलं खूप सुखकारक आयुष्य आहे. आपल्याला आई वडिलांनी मागेल ते लगेच दिलेलं आहे. परिस्थिती जाणीव ठेवा, आई वडील आपल्यासाठी काय करतात. तुम्हाला एखादी गोष्ट देण्यासाठी आई वडिलांनी स्वतःच काहीतरी मन मारलेलं असतं. त्यांना जर एखादी गोष्ट करायची असेल तर ती न करता तुम्हाला जी गोष्ट पाहिजे ती त्यांनी घेऊन दिलेली असते. शिक्षक तुम्हाला सांगताना तळमळीने सांगत असतात. तुम्हाला वाटतं की हे काय रोजच सांगतात, रोज सांगण्यासाठी नाहीये, का तर त्यांचा उद्देश हा असतो की हा पोरगा वाया गेला नाही पाहिजे, ही मुलगी भरकटली नाही पाहिजे, आयुष्यात तुम्ही सक्सेसच झालं पाहिजे, हेच प्रत्येक शिक्षकाला वाटतं, प्रत्येक आई वडिलांना वाटतं. म्हणून या गोष्टींकडे गांभीर्यपूर्वक बघा. जग खूप फास्ट आहे, कॉम्पिटिशन खूप आहे. तुम्हाला इथं तुम्ही मित्रमैत्रिणींमध्ये राहता म्हणून त्या गोष्टी कळत नाही. जेव्हा तुम्ही इथून बाहेर पडता, जेव्हा आपल्या घरातून बाहेर पडता, तेव्हा खऱ्या कॉम्पिटिशनची जाणीव होते. कॉम्पिटिशन काय असते तुम्हाला सांगतो. पोलीस भरतीचे फॉर्म सुटले जातात. पोलीस भरतीसाठी फक्त मुंबईमध्ये जागा किती आहेत? दोन हजार सातशे सोळा जागांसाठी पोलीस भरतीच्या जागा आहेत. तिथं फॉर्म आलेले आहेत दोन लाख त्रेचाळीस हजार. म्हणजे तुम्ही विचार करा, जर दोन हजार जागांसाठी दोन ते अडीच लाख फॉर्म येत असतील तर कॉम्पिटिशन किती आहे? त्यामुळं तुमचं आयुष्य काय करायचं आहे, कुठून घेऊन जायचं आहे, आपल्याला आयुष्यात काय व्हायचं आहे, या गोष्टींकडे आत्ताच विचार करा. मित्रांनो, जग खूप फास्ट आहे. आमच्या वेळी या सोयी सुविधा नव्हत्या. तुम्हाला डायरेक्ट बोर्डाचे अध्यक्ष येऊन सांगताय की तुम्हाला काय करायचंय, परीक्षेमध्ये कसं केलं पाहिजे. आमच्या वेळी या गोष्टी नव्हत्या. आमच्या वेळी आम्हालाच करायला लागायचं. शिक्षक सांगायचे हे प्रश्नपत्रिका सोडवायचे आहे, शिक्षक सोडवून घ्यायचे, बाकीच्या वेळी आम्हाला घरी बसून अभ्यास करायला लागायचा. आता तुम्हाला शिक्षक करून घेतायत तुमच्याकडून, त्या गोष्टींचा फायदा करून घ्या. जग स्पर्धेचं जग आहे, त्या स्पर्धेत टिकण्यासाठी आवश्यक स्किल्स आहेत. तुमचा अप्रोच परीक्षेच्या दृष्टीनं कसा असणं गरजेचं आहे आणि तो तुम्हाला आतापासूनच डेव्हलप करायचा. स्पर्धा परीक्षा म्हणलं प्रत्येक गोष्टीत स्पर्धा आहे, जगण्यासाठी सुद्धा स्पर्धा आहे, बरोबर आहे. तुम्ही उत्क्रांतीवादाचा सिद्धांत ऐकलेला आहे, जो जास्त प्रबळ असेल तो जास्त टिकेल आणि सजीव जीवन जगायला चालू करेल, बरोबर आहे.
तोच लागू पडतो तुमच्या जीवनात. जो स्पर्धेत टिकेल तोच आयुष्यात जिंकेल. एवढ्या गोष्टी लक्षात ठेवा. तुमच्या परीक्षेसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा दहावीच्या. प्लस पंचायत समिती फलटण शिक्षण विभाग, श्री रामानंद एज्युकेशन फाउंडेशन यांनी मला इथे बोलवलं, बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल त्यांचेही आभार आणि धन्यवाद व्यक्त करतो. तुम्ही सर्वांनी शांतपणे हा प्रोग्राम अटेंड केलाय, त्यामुळे तुमचेही खूप खूप आभार आणि अभिनंदन सुद्धा. तुमच्या परीक्षेसाठी all the best. Thank you.
के लिए तयार. मी प्रतिज्ञा घेतो की मी महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाचा आगामी परीक्षेत कोणत्याही प्रकारची कॉपी करणार नाही, तसेच गैरप्रकार वापरणार नाही. मी माझ्या कष्टावर आणि अभ्यासावर पूर्ण विश्वास ठेवून आत्मविश्वासाने आणि तणावमुक्त वातावरणात परीक्षेला सामोरा जाईल. परीक्षेचे सर्व नियम व कायदे पाळून मी केवळ स्वतःचेच नाही तर माझ्या शाळेचे, पालकांचे आणि शिक्षकांचे नाव उज्ज्वल करीन. मी शिक्षणाचे महत्त्व ओळखून प्रामाणिकपणे, नैतिकतेने आणि कॉपीमुक्त अभियानात सक्रिय सहभाग घेईन. माझी परीक्षा माझी जबाबदारी असे मी समजून वाटचाल करेन. जय हिंद. सर्वांना परीक्षेच्या शुभेच्छा.